तर मंडळी, कोकणवासियांचा सर्वात मोठा आनंद आणि सुख ते म्हणजे आपल्या कोकणातल्या शिमग्याला. तर नमस्कार मंडळी, मी आहे दीपेश भुवड आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मंडळी, कोकणात आपला शिमगा आता आहे ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचबरोबर शिमग्याची पालखी आज आपल्या वाडीतून शेवटचा दिवस होतोय. म्हणजे दरवर्षी कधी या आपल्या वाडीतून तर कधी पलीकडच्या वाडीतून सुरुवात होत असते. तर यावर्षी शेवटचा दिवस आपल्या वाडीतला आहे. तर बघूया आपल्या घरी आलेली ग्रामदेवतेची पालखी कशी आहे ती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
तर मंडळी बघतो आता दादाने पण पालखी आणलेली आहे घरी.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
हार फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची,
डंका वाजे महिमा गाजे ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
रखवाला देव गावाचा पालखीत फिरतो मानान,
पालखीत फिरतो मानान, पालखीत फिरतो मानान.
देवाच्या आगमनाचा सोहळा करती आनंदान.
सोला करते आनंदान, सोला करते आनंदान.
हौसही भक्त गणाची ग, अन पुरवितो इच्छा मनाची ग. हौसही भक्त गणाची ग, अन पुरवितो इच्छा मनाची ग. या शिमग्याचा सोहळा बाय आमच्या मनान भरलाय, असं पालखीत बसून बाय बाय माझी दाराशी यायलय.
तर आली आता मामाच्या घरी पालखी आपल्या.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
तर वहिनी बघतोय, वहिनी आता पुजून घेत आहेत.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी.
तर मंडळी बघतोय आपली ग्रामदेवताची पालखी आपल्या वाडीत आहे, आपल्या ग्रामपंचायतच्या समोर. तर आता इथे आपल्या वाडीतलं शेरणं काढायचं आहे. तर बघूया आपल्या वाडीतला आता शेरणा कशा पद्धतीने काढतायत ते आता आपण बघू. तर मंडळी बघतोय आपल्या वाडीतला शेरणा आता काढतायत. तर सुरुवात झाले.
आपण बघतोय आपल्या जयेश दादांनी पण पालखी घेतलेली आहे आता नाचवण्यासाठी. आणि आपल्या यशवंत दादा कशा पद्धतीने झेंडा नाचवतोय. लाईन लाईन मारायची. तर बघतोय आता आपल्या वाडीतल्या मुलांनी पण पालखी नाचवायला सुरुवात केलेली आहे. तर बघतोय आपल्या बाजूचा सोबत दादा याने पण आता पालखी नाचवायला घेतलेली आहे. तर मंडळी बघतोय आता शेर तर मंडळी आपण बघतोय आता शेरणा इथं मिळालेला आहे. हा बघा मंडळी, आता बघतोय आपल्या वाडीतला शेरणा आपल्या गावा गावातील सुजितने काढलेला आहे.
तर आपण अशा पद्धतीने आपण जाऊ. तर आपण आता अशा पद्धतीने आता निघालो, शरणा काढून झालं आपल्या वाडीतून. तर एवढा आपल्या पूर्ण संपूर्ण गावातील जनसमुदाय होता तो आपल्याला बघायला मिळाला आजच्या दिवशी. तर आपण बघतोय किती जण आता उपस्थित आहेत आपल्या पालखीला, आपल्या वरच्या वाडीतील पालखीसाठी किती जण उपस्थित आहेत आपण बघतोय आता. तरी पण आता आपल्या घरी येईपर्यंत साडेसात वाजलेत. तर बघूया आपण अजून आपल्या शेवटच्या घरापर्यंत किती वाजतील. आता बाबांनी आणि दादांनी पालखी घेतलेली आहे. तर मंडळी बघतोय आता बाबांची इथे घरी आपली पालखी आता बसलेली आहे. तर मंडळी बघतोय आता आपल्या वहिनी आता आरती करून घेतात देवाची.
पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
तर मंडळी बघतोय आपल्या पालखीला आता आपल्या वहिनी फिरवतात.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
तर मंडळी बघतोय आपल्या बाबांच्या घरून आता पालखी आपण बाहेर काढतोय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
हर फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची.
डंका वाजे महिमा गाजे ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
रखवाला देव गावाचा पालखीत फिरतो मानान.
पालखीत फिरतो मानान, पालखीत फिरतो मानान.
देवाच्या आगमनाचा सोहळा करती आनंदान.
सोला करते आनंदान, सोला करते आनंदान.
हौसही भक्त गणाची ग अन पुरवितो इच्छा मनाची ग. हौसही भक्त गणाची ग अन पुरवितो इच्छा मनाची ग. या शिमग्याचा सोहळा बाय आमच्या मनान भरलाय. असं पालखीत बसून बाय बाय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय बाय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय बाय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
तर मंडळी बघतो आता दादाने पण पालखी आणलेली आहे घरी. दादांनी बाबांनी घेतलेली आहे पालखी. बघतोय आता बाबांच्या पण घरी पालखी आता ठेवलेली आहे. तर मंडळी बघतोय आता हे आपल्या बाबांच्या इथे अंगणात लागतायत. त्यानंतर आपल्या जुन्या घराच्या अंगणामध्ये सुद्धा लागतायत. तर मंडळी बघतोय आपल्या आता जुन्या घरी इथे पालखी आलेली आहे. तर ते अण्णाने आणि बहिणीने पालखी घेतलेली आहे.
तर मंडळी बघतो आता आपल्या प्रतीकदाच्या घरी पालखी आले.
अशी ना.
तर मंडळी बघतोय आपण एका साईडला आपला कार्यक्रम आहे तर दुसऱ्या साईडला सरबताचा वाट.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी.
तर मंडळी आपल्या गावातील ग्रामदेवताची पालखी आपल्या आज घरी आलेली ते आपण याच व्हिडिओमध्ये बघितली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.